आज हा संयुक्त जयंतीचा सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. भगवान बुद्धांचा सातत्याने हा कार्यक्रम खूप मोठा प्रतिसाद असतो आपल्याला नेहमीच या कार्यक्रमामधून आणि अतिशय उच्च दर्जाचे गायक आपल्याला या ठिकाणी.
शीलं धम्मं याचामि अनुगं कत्वा शीलं देत मे नमामि धम्मं नमा.
अरहतो सम्मा संबुद्धस्स. सुखी हो, मंगल हो, दीर्घ आयुष्य लाभो, हिताचा मार्ग सापडो, दुःखातून मुक्त हो, सर्वांचं मंगल.
ये जमीन चांद तारे आसमान दिया है, पर कुदरत से ज्ञानी मेरा भीम है किरण, क्योंकि मेरे भीम ने बहुजनों को जीवन दान दिया है, जीवन दान दिया. धरणीवरती कडकडे मेघवरती कोसळ.
कार्यक्रमाचे संयोजक संजय निवडंगे यांना विनंती आहे, आपण स्वागतात जोरदार टाळ्या वाजवण्याचे काम करूया, म्हणजे कार्यक्रमात रंगत वाढेल. आपल्या पुरस्कार प्राप्त या मंचावरती दोन व्यक्ती आहेत, ज्यामध्ये प्राध्यापक रविचंद्र हडसनकर सर आणि त्याचबरोबर नागसेन दादा सावदेकर, दादा कांबळे ज्यांचं सामाजिक कार्यात खूप योगदान राहील. या ठिकाणी तुफानातील दिवे पत्रकारिता पुरस्कारासाठी निवड केली जाते, त्यांचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सत्कार.
धर्माबाद यांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकार करावा. जीएमजी वाघमारे साहेब राष्ट्रपती पुरस्कार यांना विनंती करतो की त्यांनी प्रेक्षागृहातील सर्व सन्माननीय रसिकांना विनंती आहे की आपल्या या सर्व सन्माननीय मान्यवरांना या विचार मंचावर आमंत्रित करतो, त्यांनी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात यावा.
तुरा होता वामन, आंबेडकरी चळवळीचा तुरा होता वामन, पाषाणात लागलेला झरा होता वामन.
नाही पण भीम भगवान, भीम भगवान माझ्या.
माध्यमातून जनसामान्यापर्यंत पोहोचवली असे शंकरसिंग ठाकूर आणि ज्यांना जय
ओके.
वामनदादा कर्डक व प्रतापसिंग दादा बोदडे यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने नांदेड शहरामध्ये शंकरराव चव्हाण सभागृहामध्ये त्यांची जयंती हर्ष उल्हासामध्ये संपन्न साजरी होत आहे. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक संजय संजयजी निवडंगे आहेत आणि या कार्यक्रमाचे मुख्य स्वागत अध्यक्ष ज्यांनी मागच्याच काळामध्ये आमदारकीची निवडणूक लढवून पंचवीस हजार मतदान घेतलं होतं असे इंजिनियर प्रशांतजी इंगोले हे त्याचे स्वागत अध्यक्ष आहेत. बरेचसे आमच्या आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे असे तुफानातील दिवे हा पुरस्काराने ज्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे असे आमचे प्राध्यापक हिंगोले सर हिंगोले सर इथं आहेत. प्रभू सावंत सरांना दिला, त्याच्यानंतर माया कनिष्क ॲडव्होकेट सोनसळे, गंगाधरजी ओढणे, कुलदीपजी राक्षसी युवा नेता असे बरेचसे तुफानातील दिवे शोधून काढून संजयजी निवडंगे यांनी त्यांना सन्मानित केलेला आहे पुरस्कार देऊन आणि त्यांचं स्वागत मोठ्या मनाने हर्ष उत्साहाने इंजिनियर प्रशांतजी इंगोले यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रातले सगळे ख्यातनाम आमचे गायक या ठिकाणावर आमचे मेघानंदजी जाधव एक वादळच आहेत, कारण बाळासाहेब आंबेडकर.
वामनदादा कर्डक व प्रतापसिंग बोदडे यांच्या संयुक्तिक जयंतीचा कार्यक्रम नांदेड जिल्ह्यात मागील वीस वर्षापासून आयोजक संजयजी निवडंगे व त्यांची टीम यांना खूप मेहनतीने हा कार्यक्रम जे दादांची जयंती ही साजरी करत आहात आणि महाराष्ट्रातले सर्व ख्यातनाम कलाकार.